दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी Yedshi येथे शिवशंभो प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय छावा संघटना यांच्या वतीने पुरस्कार वितरण सोहळा व गरजू महिलांना शिलाई मशीन वाटप करण्यात आले. या दरम्यान प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. Yedshiच्या लोकनियुक्त सरपंच सौभाग्यवती सोनिया प्रशांत पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय युवती अध्यक्ष सक्षणाताई सलगर, सौभाग्यवती राजकन्या जावळे, डॉक्टर पल्लवी तांबारे यांनी दीपप्रज्वलन केले. त्यानंतर उपस्थित सर्व महिलांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. दरम्यान Yedshi गावच्या सरपंच सौभाग्यवती सोनिया प्रशांत पवार यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आले. Yedshi गावच्या सरपंच सौभाग्यवती सोनिया प्रशांत पवार यांना आदर्श सरपंच पुरस्कार यावेळी देण्यात आल्या. डॉक्टर क्षेत्रात काम करणाऱ्या दिवाने मॅडम यांना देखील पुरस्कार देण्यात आला. तसेच डॉक्टर तांबारे मॅडम यांनाही यावेळी पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर रणरागिणी म्हणून पुरस्कार आम्रपाली ताई, स्वाती भातलवंडे, दिलशाद तांबोळी यांना देण्यात आला. तर उत्कृष्ट पत्रकार म्हणून सस्ते मॅडम यांना देखील पुरस्कार देण्यात आला. सामाजिक क्षेत्रात काम करणारे अखिल भारतीय छावा संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मच्छिंद्रभाऊ चिंचोळे यांनाही यावेळी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. छावा संघटनेचे कोकण अध्यक्ष धनंजय भाऊ घरत यांना यावेळी पुरस्कार देण्यात आला. तसेच मनीषा जगताप यांनाही पुरस्कार देण्यात आला. उत्कृष्ट अँकरिंग करणाऱ्या अश्विनीताई पवार यांनाही यावेळी पुरस्कार देण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून राष्ट्रवादीच्या युवती अध्यक्ष सक्षणाताई सलगर यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिवशंभो प्रतिष्ठानचे संस्थापक सचिव यांनी केले. तर कार्यक्रमाचे आयोजक शिवशंभो प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्ष व अखिल भारतीय छावा संघटनेच्या मराठवाडा अध्यक्षा राजकन्या जावळे पाटील व हनुमंत गाडगे पाटील यांनी केले. छावा संघटनेच्या mahila जिल्हाध्यक्ष सोलापूर अंजली शिंदे यांनीही या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली होती. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शिवशंभो प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्ष राजकन्या जावळे पाटील यांनी केले. Yedshi गावच्या आदर्श सरपंच सोनिया प्रशांत पवार यांनी राजकन्या जावळे पाटील यांच्या कार्याचे कौतुक केले.
या कार्यक्रमासाठी Yedshi गावच्या बहुसंख्य महिलांनी भरभरून प्रतिसाद दिला व सर्वांनीच राजकन्या जावळे मॅडमच्या उत्कृष्ट कार्याचे कौतुक केले. याचबरोबर आदर्श सरपंच पुरस्कार Yedshiला मिळाल्यामुळे येडशीकरांनी Yedshiच्या लोकनियुक्त सरपंच सौभाग्यवती सोनिया प्रशांत पवार यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला.